अनेकदा घरांच्या भिंतींमध्ये चीर, होल पडलेले दिसतात. अशा ठिकाणी काहीही जाऊन बसू नये म्हणून त्याला बंद करण्यात येतं किंवा काहीतरी लावून तात्पुरतं बंद केलं जातं. मात्र अनेकदा अशा घटना समोर येतात की छिद्रांमध्ये काही प्राणी किंवा काही विचित्र गोष्टी जाऊन बसतात. अशीच एक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये घरातील भिंतीला असलेल्या छिद्रांमध्ये डोळ्यांची हालचाल दिसते. त्यानंतर बॅटरी लावून पाहिल्यावर तर अंगावर थरकाप उडवणारं दृश्य दिसलं. घरातील भिंतीला असलेल्या होलमध्ये एक डोळा डोकावत असल्याचं दिसलं. हे असं दृश्य पाहून कोणीही घाबरून जाईल. सध्या या समोर आलेल्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर खळबळ उडवत आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, भिंतीला एक होल दिसतंय आणि काहीतरी त्यामधून डोकावतंय. व्यक्तीनं त्या होलवर टॉर्च लावली आणि जे दिसलं ते खूपच भयानक होतं. फक्त एक डोळा दिसला आणि तो आतून बघतोय असं वाटतंय. हा डोळा पाहून भीतीनं घाम फुटेल. हा डोळा मात्र नेमका कशाचा आहे हे समजलं नाही. लिनार बरहमजर सेवन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी व्हिडिओवर भरपूर कमेंट केल्या. अनेकांनी हा डोळा कशाचा आहे याचे तर्क लावले. दरम्यान हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ नेमका कोणत्या ठिकाणचा आहे हे स्पष्ट झालं नाही. मात्र व्हिडिओ काहीच वेळात वाऱ्यासारखा इंटरनेटवर पसरला. असे अनेक भीतीदायक विचित्र व्हिडिओ सतत समोर येत असतात.